पण नाना नाना म्हणत असले तरी त्यांचं आमचं प्रेम आहे. अरे सुरुवात कुठून झाली ते सांगायला नको. सुरुवात
सांगून आले, नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे.
नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे. आणि त्यामुळे सुरुवात कुठून झाली, आम्ही कसं आहे मूळ विसरत नाही. मूळ विसरला की तो डर कर नाही त्याला नाही डर, उसका नाम राहुल नार्वेकर. आठवले साहेबांची माझी युती झाली आता. मग तेव्हा तुम्ही का नाही मागितलं बॅलेट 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 बॅलेटची मागणी करायला पाहिजे होती.
मग बुलेट.
तेव्हा काय पाहिजे? तेव्हा म्हणाले बुलेटवर स्वार होऊन सगळे जोरात पळायला लागले. नो बॅलेट ओनली बुलेट. अरे असं हा, आता ईव्हीएम घोटाळा असता तर तुम्ही इथं नसताना. तुम्ही एकदा ईव्हीएम वर आरोप केले, शपथ घेणार नाही. अरे बाबा तुम्ही असं काय करता, तुमच्याबद्दल चांगलं बोलतोय, अभिनंदन. हा, आणि अशाच काळामध्ये विधानसभेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आपल्यावर पुन्हा आलेली आहे. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, राहुलजी अत्यंत अतिशय अत्यंत सक्षम, समतोल आणि समन्यायी भूमिका घेऊन काम करणारे आहेत. ते कुणावरही अन्याय करणार नाहीत नाना, याची खात्री बाळगा. गेल्या वेळेस तुम्ही म्हणाला होतात की डाव्या बाजूची जास्ती काळजी घ्या, त्यावेळेस जनतेनेच डाव्या बाजूची जास्ती काळजी घेतलेली आहे. त्यामुळे आणि अध्यक्षता आता घेणारच, कारण मगाशी सांगितलं एकदम सूक्ष्मपणे आपल्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि अध्यक्ष महोदय ते करतील. ते कुणावरही अन्याय करणार नाहीत याची खात्री बाळगा. सर्वात तरुण अध्यक्ष हा विक्रम राहुल नार्वेकरजींनी गेल्या वेळेसच तोडलेला आहे आणि सलग दुसऱ्यांदा अध्यक्षपदी विराजमान होण्याचा मान आपण पटकावला आणि मगाशी त्याची उदाहरणं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितली. पण बाळासाहेब भारदे यांना तो मान मिळाला होता.
आणि राहुल नार्वेकर हे दुसऱ्यांदा अध्यक्ष झाले. हा दैदिप्यमान इतिहास सुवर्ण अक्षरामध्ये लिहिला जाईल. काही गोष्टी बऱ्याचशा गेल्या अडीच वर्षामधल्या मी देखील यापूर्वी देखील म्हणालो की अनेक निर्णय, अनेक विकासाची कामं, विकासाचं पर्व, वेगवान गतिमान विकास, त्याचबरोबर लोककल्याणकारी योजना, हे कमी वेळा कमी वेळामध्ये जास्तीचं काम, जास्तीचे निर्णय लोकहिताचे, लोकाभिमुख घेण्याचं काम आम्ही केलं. हे देखील ऐतिहासिक आहे. अध्यक्ष महोदय, गेल्या वेळेस आपल्या समोर कोणीतरी उमेदवार उभा होता अध्यक्षपदासाठी, कोण होतं?
राजन साळवी.
राजन साळवी होते. पण यंदा राजन साळवींना मतदारांनीच घरी बसवल्यामुळे दुसरं कोणी तुमच्यासमोर उभा राहायलाच तयार नाही. आणि त्या नाना बरोबर ना, आणि त्यामुळे म्हणून मी म्हणून मी आपले नाना पटोलेंचा आभार मानतो, कारण आपण अध्यक्षपद नार्वेकरांसाठी रिक्त केलं आणि तिथून गाडी सुरू झाली. मग ती गाडी अशीच, आणि याचं क्रे क्रेडिट तुम्हालाच आहे. किती काय नाही म्हटलं तरी तुम्हाला क्रेडिट आहे. आणि खरं ते खरं मानणारे आम्ही लोक आहोत. बाळासाहेबांची शिकवण आहे आणि त्यामुळे नाना आमचे खरे मित्र आहेत. मीडियासमोर काय बोलत असतील ते ठीक आहे, ते जाऊ द्या, पण नाना नाना म्हणत असले तरी त्यांचं आमचं प्रेम आहे. अरे सुरुवात कुठून झाली ते सांगायला नको. सुरुवात
ते सांगून राहिले, नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे.
नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे. आणि त्यामुळे सुरुवात कुठून झाली, आम्ही कसं आहे मूळ विसरत नाही. मूळ विसरला की तो त्यामुळे. आणि मगाशी कोणीतरी सांगितलं राहुलजी साताऱ्याचे जावई आहेत. सातारा माझा जिल्हा आहे आणि माझी जन्मभूमी आहे, त्यामुळे मला जिव्हाळा आहे त्या साताऱ्याबद्दल. दोन हजार बावीसमध्ये राहुलजी अध्यक्ष म्हणून आपण काम केलं आणि त्यावेळेस तो कसोटीचा काळ होता.
सुप्रीम कोर्टाने आपल्यावर महत्त्वाची जबाबदारी टाकली होती आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे अगदी टॉपचे वकील इकडे यायचे, काय काय या सर्व कायद्याचा किस काढायचे आणि अशा परिस्थितीमध्ये त्याही वेळी आपण अत्यंत सखोल अभ्यास करून सचोटीने आणि शांतपणे निर्णय दिला. किती दबाव आणला तरी सुद्धा आपण तोल ढळून न दिला, संयम आपण ठेवला आणि न्यायाचा काटा चुकीच्या बाजूला झुकत नाही हे दाखवून दिलं. आणि तो आपण घेतलेला निर्णय तो योग्यच होता, कारण आता झालेल्या निवडणुकांमध्ये देखील जनतेने तोच न्याय दिला आपण दिलेल्या न्यायाला अनुसरून. आणि हे निवडणूक निकालामध्ये स्पष्ट झालंय. शिवसेना कुणाची, त्याच्यावर आरोप प्रत्यारोप मला आठवत आहे, अडीच वर्ष एकही दिवस असा नव्हता की सातत्याने पायरीवर बसून आरोपाच्या फैरी झडायच्या, कामकाजामध्ये सहभाग नाही आणि फक्त आरोप आणि आरोप, असा एकही दिवस गेला नाही. हा, आणि म्हणून खऱ्या अर्थाने राहुलजींच्या आम्ही त्याला काही लक्ष दिलं नाही. नाना, आम्ही काम केलं करत राहिलो. मी नेहमी सांगायचो आम्ही काम करणारे लोक आहोत. आम्ही अगोदर दोघं होतो, नंतर अजितदादा आले, तिन्ही शिफ्टमध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन काम चालू झालं आणि काम एवढं वेगाने झालं आणि एवढे निर्णय गतिमान झाले की या निवडणुकीमध्ये जनतेने, नेहमी आम्ही सांगायचो या निवडणुकीत जनता कामाची पोचपावती देईल. मग त्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, लाडके शेतकरी असतील, सर्व घटक, या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम अध्यक्ष महोदय आम्ही केलं. आणि आपण देखील रामशास्त्री प्रभूने बाण्याचा विजय आहे असं, म्हणजे आपण देखील अगदी रामशास्त्री प्रभुणे यांच्या प्रमाणे काम केलं आणि त्यावेळेस आपण निर्णय दिला. आणि काही लोकांनी तर, वकील तर आले, पण काही लोकांनी एवढे आरोप केले आपल्यावर, काही त्यातले प्रवक्ते होते, काही विश्व प्रवक्ते होते, काही कुठले कुठले होते, काही भोंगे होते, सगळ्यांनीच आरोप केले. आणि तरीसुद्धा आपण संयम ठेवला, आपण कोणाला घाबरला नाहीत. म्हणून मी एकच सांगतो, कर नाही त्याला डर, त्याला नाही डर, कर नाही त्याला नाही डर, उसका नाम राहुल नार्वेकर.
आठवले साहेबांची माझी युती झाली आता. आणि खरं म्हणजे जयंतराव आहेत तर आता मजा आहे. काय जयंतराव बघा, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज बाबा गेले नाही दिसत, सभागृहाच्या बाहेर आहेत, सभागृहाच्या. नाना वाचले दोनशे आठ.
पोस्टल बॅलेट पोस्टल बॅलेट वाचू.
नाही खरं म्हणजे बघा, आता ईव्हीएम घोटाळा असता तर तुम्ही इथं नसताना. तुम्ही एकदा ईव्हीएम वर आरोप केले, शपथ घेणार नाही. अरे बाबा तुम्ही असं काय करता, तुमच्याबद्दल चांगला बोलतोय, अभिनंदन. तुम्ही भाषण करताना कधी आम्ही थांबवलं का नाना? नाना कसं आहे माहिती आहे का याच्यामध्ये, नाना बघा काय आहे, तुम्ही रोज आम्हाला म्हणजे मीडियावर सांगता, लोकांची दिशाभूल कर होते, तुम्ही करत नाही, तुम्ही करता असं मी नाही म्हणत, परंतु रोज तुमच्या महाविकास आघाडीकडून होते की नाही? आता बघा म्हणाले काल एकोणऐंशी लाख मतं मिळाली शिवसेनेला, त्यांचे आले सत्तावन्न हजार सत्तावन्न आमदार, आणि काँग्रेसला मिळाली ऐंशी हजार, त्यांचे ऐंशी लाख त्यांना मिळाले सोळा. आता मी सांगतो बघा याच्यामध्ये माझ हा मग नंतर बोलू का,
त्याच्यावर भाषण नाही होत, भाषण नाही होत.
त्याच्यावर भाषण नंतर. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, लोकसभेला नाना लोकसभेला त्र्याहत्तर लाख चौऱ्याहत्तर सत्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतं मिळाली आम्हाला. किती? त्र्याहत्तर लाख. आणि जयंतराव आपल्याला मिळाले अठ्ठावन्न लाख, आणि आम्हाला सात मिळाले, तुम्हाला आठ मिळाले. मग आता आम्ही काय म्हणायचं? बरं दुसरी गोष्ट, लोकसभेमध्ये महायुतीला अध्यक्ष महोदय थोडं सांगायला पाहिजे, नाही तर लोकांमध्ये काय जे सांगतात तेच खरं मानता. लोकसभेमध्ये यांनी लोकसभेत फेक नॅरेटिव्ह पसरवला आणि त्याचा आपल्याला फटका बसलेला आहे. आणि म्हणून दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख बारा हजार सहाशे सत्तावीस नाना लक्षात ठेवा, महायुतीला मतं मिळाली आणि महाविकास आघाडीला दोन कोटी पन्नास लाख, म्हणजे दोन कोटी अठ्ठेचाळीस आणि दोन कोटी पन्नास, दोन लाखाचा फरक. तुम्हाला किती मिळाले आम खासदार? एकतीस, आणि आम्हाला सतरा. मग तेव्हा तुम्ही का नाही मागितलं बॅलेट? बॅलेट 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 बॅलेटची मागणी करायला पाहिजे होती.
बुलेट.
तेव्हा काय पाहिजे? तेव्हा म्हणाले बुलेटवर स्वार होऊन सगळे जोरात पळायला लागले, नो बॅलेट ओनली बुलेट. अरे असं हा, आणि नाना काय माहिती याच्यामध्ये, जेव्हा बघा किती शहर किती राज्य तुम्ही जिंकली, तेलंगणा जिंकलं, कर्नाटक जिंकलं, झारखंड जिंकलं, तुम्ही लोकसभेमध्ये जा, जागा जिंकल्या. हे कसं आहे, हरलो की ई व्ही एम, हरलं की ई व्ही एमवर आरोप करायचा. तर गेल्या अडीच वर्षात तुम्ही आमच्यावर आरोप करत होता, तुम्ही आमच्यावर आरोप करत होता, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे आणि आमची महायुती, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, फडणवीस. आता तुम्ही त्या निर्जीव ई व्ही एमवर आरोप करताय, आता दुसरं काय तुम्हाला मिळत नाही. आणि अध्यक्ष महोदय, जेव्हा जिंकतात तेव्हा ज्यांचा म्हणजे त्यांना चांगला धडा नाही, जेव्हा त्यांचा विजय होतो त्यावेळेस ती यंत्रणा चांगली असते, लोकशाहीचा विजय असतो, मग तेव्हा लोकशाहीचा विजय म्हणतात.
आणि लोकशाहीचा विजय असतो.
मग तिथे म्हणजे तिथे इलेक्शन कमिशन असेल, निवडणूक आयोग, अगदी सुप्रीम कोर्ट पण काय परिस्थिती आहे. सुप्रीम कोर्टाचे जज मला वाटतं कधी काल परवा म्हणाले, तेव्हा तुम्ही हारता तेव्हा तुम्ही येता विरोध करायला, आरोप करायला, जिंकता तेव्हा काय येत नाही. त्यामुळे हे जे आहे नाना, हे कुठंतरी लोकशाहीमध्ये आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आम्हाला म्हणाले काँग्रेसच्या जागा आल्या, आता काँग्रेसने एकशे पाच जागा लढवल्या अध्यक्ष महोदय, आम्ही ऐंशी लढवल्या, आता मतं तर त्यांना जास्ती मिळणार. पण एका मतदारसंघामध्ये जितेंद्र आव्हाड तुम्हाला एक लाखाच्या जास्ती मताधिक्य मिळालं ना, बरं शहाण्णव हजार, आता मला सव्वा लाखाचं मताधिक्य मिळालं, प्रताप सरनाईकांना पण लाखाच्या वरती मिळालं. आता बघा, ह्या प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघामध्ये वेगवेगळं मार्जिन आहे. कोण एक हजार मतांनी निवडून येतो, कोण एक लाखांनी येतो निवडून. तुम्ही याचा कसं दोनशे आठनी येतो, दोनशे आठनी येतो, two zero eight
पाच वर्ष आहे का?
two zero eight. नाना आमचे मित्र आहेत, नाना मी पण बघा एकदम सरळ मनाचा आहे, तसं नाना पण आमचा दिलदार आहे आणि बोलतो पण मन मोकळा ढाकळा मनाचा आहे. आणि त्यामुळे जे आहे ते खरं आहे ते मी बोलतो, मी खोटं कधी बोलत नाही. मी कधीच माझ्या आयुष्यामध्ये कधी कुणावरही खालच्या पातळीवर जाऊन आरोप केला नाही. हे काय, हे आपलं वस्तुस्थिती आहे, ही लोकांमध्ये गेली पाहिजे, जनतेमध्ये गेली पाहिजे की तुम्ही जे काय सांगता की याचा आता कुठं तिकडे मार्कडवाडीला तुमची सगळे गेलेले आहेत, मार्कडवाडी होय, मार्कडवाडी आता मला कोणीतरी सांगितलं मार्कडवाडीतले बाहेरचे लोक कोणी येऊ नका, मार्कडवाडीवाल्यांनी सांगितलं आम्ही आमचं बघतो, असं तिकडे कोणीतरी आता तिथले गावकऱ्यांनी सांगितलंय. तर मार्कडवाडीत जाऊ नका, आता उगाच तिकडे ते कार्यक्रम होईल. आणि म्हणून आणि म्हणून शब्दाला जागणारे लोक आम्ही आहोत. आता अध्यक्ष महोदय, राजकीय पक्षांच्या सोबत आपल्याला अनेक लोकांच्या सोबत काम करायचा अनुभव आहे. डबल ग्रॅज्युएट असलेले राहुलजी आपल्या पक्षात असावेत म्हणून सगळ्यांना वाटतं आणि कुठल्याही पक्षाला वाटणार आणि ते सगळ्याच पक्षांना हवेहवेसे वाटतात. पण आता पक्षीय राजकारण मागे टाकून न्यायासनावर आपण पोचलेला आहात. ही मानाची खुर्ची आहे आणि तुमच्या विद्वत्तेमुळे आणि निष्पक्ष.
विधानसभेच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा राहुल नार्वेकर यांची निवड झाली आहे. महाविकास आघाडीकडून एकाही उमेदवाराने अर्ज दाखल केला नाही, त्यामुळे राहुल नार्वेकर यांची आज बिनविरोध विधानसभेच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. राहुल नार्वेकरांची विधानसभा अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाषणात तुफान फटकेबाजी केली. एकनाथ शिंदे म्हणाले की राहुल नार्वेकर यांचं अभिनंदन करतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते पुन्हा येईन, ते पुन्हा आले, त्यांचंही अभिनंदन करतो. मी म्हणालो होतो दोनशेपेक्षा जास्त आमदार निवडून आणले नाही तर शेती करायला जाईन. दोनशेपेक्षा जास्त आमदार निवडून आले, अजितदादा आले त्यामुळे बोनस आहे. त्यानुसार दोनशे सदतीस आमदार आहेत. त्यामुळे आता विकास आणि प्रगतीचे पर्व सुरू झालं आहे. विरोधी बाकावरील संख्या चिंताजनक आहे, असं व्हायला नको होतं. विरोधी पक्षाच्या अध्यक्षपदासंदर्भात अधिकार अध्यक्षांचा अभ्यास करून निर्णय घेतील, असं एकनाथ शिंदेने सांगितलं. एकनाथ शिंदे यांनी सभागृहातील भाषणात एक शायरी देखील बोलले. कर नाही त्याला नाही डर, उसका नाम राहुल नार्वेकर, असं म्हणताच सभागृहात एकच हशा पिकला. देवेंद्र फडणवीस, अजित पवार, सुधीर मुनगंटीवार यांच्यासह सर्वांना हसू आले. या शायरीनंतर रामदास आठवले आणि माझी आता युती झाली आहे असं मिश्किल विधानही एकनाथ शिंदे यांनी केलं. नाना पटोले यांचा मी आभार मानतो की नार्वेकर यांच्यासाठी त्यांनी अध्यक्षपद रिक्त केलं. खरं आहे, ते बोललं पाहिजे. शिवसेना कोणाची यावर अनेक आरोप झाले, आम्ही तिकडे लक्ष दिलं नाही, आमचं काम करत राहिलो. पहिले आम्ही दोघे होतो, नंतर अजितदादा आले, त्यानंतर आमचं तीन शिफ्टमध्ये काम सुरू होतं, असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. लोकसभेला फेक नेरेटिव्ह केलं, त्याचा फटका आम्हाला बसला. आता विरोधकांचा पराभव झाल्यावर ईव्हीएम मशीनवर खापर फोडतायत. आता निर्जीव ईव्हीएमवरती आरोप केला जातोय. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश देखील म्हणाले, हारता तेव्हा तुम्ही ईव्हीएमवर बोलता. बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण गेले, नाना पटोले वाचले. कोणी एक लाखाने येतो तर कोणी दोनशे आठ मतांनी आले, असं म्हणत एकनाथ शिंदेने नाना पटोले यांना टोला लगावला.